आज आम्ही धाराशिव शहरामध्ये धाराशिव ट्रॅफिक पोलीस डिपार्टमेंट वतीने वत रस्ता सुरक्षा सप्ताह चालू केलेला आहे याच्यामध्ये खास करून जे स्कूल्स कॉलेजेस आहेत तिथं जाऊन रक्षा सुरक्षाबद्दल वेगवेगळं अवेअरनेस ड्राईव्ह चालू आहे आता आम्ही शहर पोलीस स्टेशनमध्ये रिक्षा असोसिएशन बाकी फाउंडेशन्स आहे त्यांच्यासोबत पण आम्ही जे रक्षा सुरक्षाबद्दल आम्ही सगळ्यांना अवेअरनेस ड्राईव्ह चालू केलेले आहे याचे खास तीन चार मुद्दे आहे एकतर जे युवक आहे जे नवीन पिढी आहे ते ट्रॅफिक रूल्सबद्दल त्यांचा अवेअरनेस पाहिजे ते न नेहमी हेल्मेट वापर करत नाही या ट्रॅफिक सिग्नल जम्प करतात या मोबाईल फोनवरती बोलत असतात तेथून अपघात होण्याची शक, शक्य शक्यता असते त्यासाठीच आम्ही हे सगळं अवेअरनेस ड्राईव्ह करतो सेकंड आहे की आम्ही एक गुड समॅरिटन जे गव्हर्मेंटचं जी आर ए जे आम्हाला ॲक्सिडेंट फेटल ॲक्सिडेंटमध्ये जे मदत करतील त्यांना आम्ही पुरस्कार ठेवणार आहे प्रत्येक महिन्यामध्ये आमचं क्राईम मिटिंगमध्ये त्यांना पाच हजारचं बक्षीस वितरण करायचं आहे तर आज दोन लोक जे आम्हाला मदत केले होते ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा जीव वाचले असं लोकांना आम्ही सत्कारित केलेले आहे तिसरं के आहे की जे ट्रॅफिक शहरामध्ये जे टेक्नॉलॉजीचा वापर व्हायला पाहिजे जे सी सी टी व्ही प्रॉजेक्ट आम्ही आता शहरामध्ये सुरू केलेले आहे जेणेकरून जे नेक्स्ट मॉड्यूलमध्ये आम्ही एक ॲप ऑलरेडी तयार आहे ते अनुषंगाने आम्ही जेवढं ट्रॅफिक व्हायलेशन्स करतात ते त्यांना ई चलान ई चलान सिस्टम आम्ही सुरू करणार आहे शहरामध्ये जेणेकरून जे ट्रॅफिकला उल आ, हे व्हायलेशन करतील त्यांना विथ प्रूफ त्यांचं एक ई चलान घेतील त्यांचं मोबाईलवरती जेणेकरून आम्हाला ट्रॅफिकचं नियंत्रण पूर्ण शहरामध्ये ठेवू शकतं चौथं आहे की आता शिवाजी चौक टू बस स्टँड आणि देशपांडे चौक इथं भाजीपाला असतील या रिक्षा स्टँडचा प्रॉब्लेम आहे त्या मी मान्य जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब त्यांना सांगून आ, रक्षा सुरक्षा जे कमिटी आहे जिल्हास्तरीय तिथं आम्ही प्रस्ताव पुटप केलेले आहे जेणेकरून हे रस्ते रिक्षा स्टँड पण एक चांगलं होतील आणि जे भाजीपाला जे बसणार आहे आणि ट्रॅफिक सिग्नलचा एक मोठा प्रश्न आहे तेही आम्ही प्रस्ताव दिलेले आहे तेथेही मान्यता भेटल्यानंतर ट्रॅफिक सिग्नल्स आणि ट्रॅफिक पोलिसांसाठी चौकी प्रत्येक ट्रॅफिक सिग्नलजवळ हे सगळं एकंदरीत आमचं प्लॅनिंग आणि अवेअरनेस ड्राईव्ह चालू आहे धन्यवाद सर त्यांना त्यांचं काम आहे की ते ट्रॅफिक सिग्नल बसून देणे एकदा ट्रॅफिक सिग्नल बसलं तर तुम्ही जसं पुणे पुणे मुंबईला जातात एकच ट्रॅफिक सिग्नल एकच पोलीस कर्मचारी असतो तिथं आणि